नमस्कार, मी सौ प्रिया भारत मिटके. आपण सगळे जाणता आहात की महाराष्ट्रातील आपली एकमेव संस्था जी आहे दूध डेअरी महानंद संघ, तो संघ गेल्या वर्षभरापासून आर्थिक तोट्यामध्ये चालू आहे. कामगारांचे पगार वगैरे काहीच वेळेवर होत नाही आहे आणि संस्था जवळजवळ बंद पडण्याच्या स्थितीमध्ये आलेली आहे. ह्या सर्व विषय घेऊन मी उपोषणाला बसले होते. उपोषण 5 दिवसाचं झालं. 5व्या दिवशी मला मंत्री महोदय विखे पाटील साहेब यांनी फोन केला. मग त्यांनी मला आश्वासन दिलं की ही डेअरी आपण NDDBकडे देणार आहोत आणि मग 570 लोकांनी VRSसाठी जे फॉर्म भरलेले आहेत त्यासाठी जो लागणारा निधी आहे तो निधी देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि ही संस्था वाचवण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील ते सर्व प्रयत्न ते करणार आहेत आणि शासन आमच्याबरोबर आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. तसं त्यांनी लेखी आश्वासन मला दिलेलं आहे. बगाडे साहेब म्हणजे MD साहेब आहेत, त्यांनी मला हे लेखीमध्ये लिहून दिलं होतं आणि हा लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागेल असं सांगितलं होतं. NDDBचा अहवाल आलेला आहे असं आम्हाला समजलेलं आहे आणि त्या NDDBच्या अहवालामध्ये संचालक बोर्ड त्यांना नको आहे, त्यांची बरखास्तीची मागणी त्यांनी केलेली आहे. पण ह्या संचालक बोर्डाने अजून राजीनामे दिलेले नाहीत. 16 तारखेला संचालक बोर्डाची मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये संचालक बोर्डाने राजीनामे द्यावेत अशी मी त्यांना कळकळीची कामगारांच्या वतीने विनंती करत आहे. हे जर संचालक बोर्ड बाजूला गेलं तर NDDB आणि शासनामध्ये करार होईल, जो काही निधी लागणार असेल ते शासन पारित करेल आणि ही संस्था 5 वर्षासाठी NDDB घेणार आहे. 5 वर्षानंतर ही संस्था परत महानंद संघाकडे जाणार आहे. त्यामुळे राजकीय जे वातावरण काही दिवसापासून हे राजकीय नेते करत आहेत, संजय राऊतजी करत आहेत, राजू शेट्टी जे आहेत, बाकी सगळे जे नेते आहेत, विरोधक जे आहेत, त्यांनी ना उगाचच गैरसमज करून देऊ नये लोकांमध्ये. ही संस्था कुठेही जात नाही आहे आणि गुजरातला तर अजिबात जात नाही आहे. NDDBचं ऑफिस हे बस्ट महानंदाच्या बाजूलाच आहे. महानंद आणि NDDBच्या ऑफिसमध्ये फक्त एक बाउंड्री वॉल आहे. NDDBकडे ही संस्था गेल्याने जर ही संस्था वाचणार असेल तर कृपया करून तुम्ही लोकांनी राजकारण करू नये आणि ही संस्था NDDBकडे जाण्यास तुम्ही मदत करावी. राजू शेट्टी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे. अहो, आम्ही तुमचीच लेकरं, महाराष्ट्राची लेकरं आहोत, शेतकऱ्यांचीच मुलं बाळं आहोत. आम्ही जे मुंबईत येऊन पोट भरत आहोत आणि घरच्यांचाही विचार करत आहोत, त्यांनाही पोचत आहोत. तर तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. फक्त शेतकरी तुमचा आहे आणि आम्ही कामगार तुमची नाही आहोत. कामगार तर शेतकऱ्यांपेक्षाही खूप मेटाकुटीला आलेला आहे. कामगार वर्गाचं ऐकणारं कोणी झालेलं नाही आहे. त्यामुळे कृपया तुम्ही हा शासनाला विनंती करावी की जो काही निधी लागणार आहे तो निधी त्यांनी शासनाने लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा आणि उपोषणासाठी परत बसण्याची आमच्यावर वेळ येऊ नये. असं जर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करत असाल तर हे कृपया तुम्ही सांगा. तुम्ही जरी लेटर दिले त्यांना की NDDBकडे हे देऊ नये तर ते असंही त्यांनी त्यांना सांगा की जो लागणारा निधी आहे तो शासनाने त्यांना पुरवावा म्हणून. आणि बाकी जे महानंदासाठी जे कामगार कर्मचारी आहेत ते अत्यंत हलाखीचे आहेत.
6 महिन्यापासून वेतन नाही. जेव्हा उपोषण केलं तेव्हा एक महिन्याचं वेतन कसं बसं करून त्या लोकांनी आम्हाला दिलं. त्याच्यानंतर पुन्हा 2 महिने गेले, म्हणजे 7 महिने, हा सातवा महिना चालू आहे. 6 महिने अजिबात वेतन नाही आहे आणि हा सातवा महिना आहे. सगळं काही विकलंच गेलेलं आहे आमच्याकडचं. तुटपुंजी जी जमा रक्कम होती ती संपलेली आहे. बायकांचे दागिने गहाण पडलेले आहेत आणि मुलांचं शिक्षण बाळ होत नाही आहे, मुलांनी शिक्षण थांबवलं आहे. तरी कृपया करून तुम्ही प्लीज राजकारण करू नका कोणी. आणि शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही 24 तारखेपर्यंत हा प्रश्न मार्गी लावावा. जो काही निधी असेल तो अध्यादेश काढून किंवा कॅबिनेटमध्ये विषय घेऊन मंजूर करून द्यावा. नाहीतर मग मी 26 तारखेपासून पुन्हा आंदोलनाला बसणार आहे आणि उपोषणाला बसणार आहे. कृपया ही वेळ येऊ देऊ नका आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मी आपल्यास कळकळीची विनंती करत आहे. शासन, शासकीय यंत्रणा, NDDB आणि महानंद डेअरीतील संघटना जे काय आहे त्यांनी सर्वांनी हा मिळून विचार करावा आणि कामगारांच्या बाजूने काम करावं आणि कामगारांच्या हिताचं काम करावं. हे सरकार खूप लोकांच्या आहे असं सांगतं, तर लोकांचं काम करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर निधी उपलब्ध करून ही संस्था वाचावी यासाठी जो काही प्रयत्न लागेल तो त्यांनी करावा, ही कळकळीची विनंती. धन्यवाद.